तर रमेश पवार ज्यांची केस आपण इंस्टाग्रामला आणि फेसबुकला टाकली होती आणि तेच हे रमेश आहेत. आता बोलायला लागलेत आणि डोळ्यांच्या पण चांगल्या हालचाली आहेत. नाव सांगा तुमचं, मोठ्याने सांगा नाव.
रमेश पवार.
तर आता हे बरे आहेत. मला वाटतं आजचा 9वा दिवस आहे आणि त्यांचे ट्रीटमेंट करणारे डॉक्टर आहेत, डॉक्टर अरुण चंदेल, डॉक्टर दिलराज कडलस यांच्या ट्रीटमेंटमुळे त्यांना बऱ्यापैकी त्याचा लाभ झालेला आहे. आणि ते दोन्ही पाय आता हलवायला लागलेत. पाय हलवून दाखवा जरा, दोन्ही पाय वरती करा. येस, दोन्ही पाय त्यांचे हलायला लागलेले आहेत. डोळे हलवा जरा, दोन्ही डोळे हलवा, खालीवर खालीवर करा. जीभ दाखवा, जीभ जीभ दाखवा. येस, ठीक आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने बरे झालेले आहेत. त्यांची बायको इथे उभी आहे, तर तिलाच विचारूया कशा कंडिशनमध्ये आणलं होतं आणि आता ते कसे आहेत.
वाचण्याचं काही हे नव्हते त्यांचं, पण आता व्यवस्थित केले डॉक्टरनी. काय टेन्शन नाही आता, चांगले बोलतात बिलतात.
आणि तिच्याकडे पैसे नसल्यामुळे ती हतबल झाली होती आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेऊ शकत नव्हती, बरोबर ना? तर तिच्या गावच्या सगळ्या लोकांनी, मित्रमंडळींनी तिला मदत केली आणि म्हणून आज रमेश चांगल्या अवस्थेमध्ये बरे झालेले आहेत. तर तुमच्या सगळ्यांचा आम्ही धन्यवाद मानतो.